नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या रविवारच्या चोपड्याच्या बैल बाजार आहे मित्रांनो. आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. बैल बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही. आता इथं म्हणजे माळवी, शेऱ्या, सुरती लेंडी, गावठी, गावरान या इत्यादी जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो विक्रीसाठी. आणि आता कसं आहे मित्रांनो, चार पाच म्हणजे एक दोन बाजारपासून कसं आहे, बाजार वगैरे थोडा मंदीला चालू आहे. शेतकरी वगैरे बैल वगैरे विक्रीसाठी आणताय, पण व्यापारी कसं आहे खरेदी नाही, आपलं शेतकरी बैल विक्रीसाठी आणताय, पण बाकीचे खरेदीसाठी लोक खूप कमी येत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, थोडा एकदम मंदीच्या बाजार आहे, शांततेच्या बाजार आहे. नाही तर बाजार म्हणजे रविवार राहिला की डायरेक्ट इथं म्हणजे बैलजोड्या उभा करण्यासाठी जागा वगैरे राहत नाही मित्रांनो. आजूबाजूला प्रत्येक साईडाला म्हणजे व्यापारीचे पण बैल उभे राहा उभे असतात आणि बाजूला म्हणजे शेतकरीचे पण बैल उभे असतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पण आता या वेळेला म्हणजे खूप कमी बैलजोडे आलेले आहेत. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं मग आता बघू आता चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये काय आलं आहे नवीन. मित्रांनो बघू शकता तुम्ही, बाजार एकदम फुल मंदीचा बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, शेतकरी पण खूप आलेले, खूप कमी आलेले आहे. आता आपण शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आता ही एक जोडी आहे मित्रांनो. आता आपल्या गावासाईडची जोडी आहे, ग्रामीण भागातील वराळ गाव म्हणून चोपडा तालुका इथला बाजार दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. तालुक्यातील बाजार आहे मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे, तालु चोपडा तालुका आहे मित्रांनो. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
किती दात आहे जोडी आपली?
सुरत भाऊ.
दाताला पूर्ण झाली आहे का?
हां,
गावरान जोडी आहे, अलग अलग आहे का दोघ जोड आहे का?
नाही, आई दोघी जोडे.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, दोघं जोड आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे. शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चांगली जोडी आहे. आता आपण ही जोडीची संपूर्ण माहिती घेऊ. चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
हा, चालू आहे.
असं आहे का? गॅरंटी भेटेल?
मग.
काय सांगताय जोडीची किंमत?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का? कोणी मागितलं का मार्केटला?
नाही, आज बाजून नाही, चालू गेलं.
चालू म्हणजे सकाळच्या टाईम आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बारा आत्ता बाजार वगैरे भरायला सुरुवात होते. जोड वगैरे सांगितलेली त्यांनी किंमत वगैरे, हिची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशा पड्या निघाला बैल बदलून भेटेल मित्रांनो.
सर्व हा.
बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर मोबाईल नंबर द्या बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणपन्नास अठ्ठावीस बत्तीस.
तर मित्रांनो जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर आपले वराड गावातील व्यापारी त्या शेतकरी त्यांच्या इथली बैलजोडी मित्रांनो ती. हा बैलची काय किंमत सांगता तुम्ही?
पंचवीस सांगितले भाऊ.
पंचवीस सांगताय का? कोणी मागितला मार्केटला?
मागितला तेरा मध्ये मागितला, दिला नाही.
हां हां हां, असं आहे का?
हम्म.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, बैलजोडी वगैरे मागितली गेलेली त्यांच्या सिंगल बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगला बैल वगैरे होता तो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, तुम्हाला संपूर्ण जोड सांगितली एकसष्ट हजार रुपये किंमत या जोडीची सांगायची. जोड बघा तुम्ही, मी तुम्हाला संपूर्ण जोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. तर चला मग आता आपण बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण जोड्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो.
फिरवजो रे, नको फिरव रे.
बघू शकता तुम्ही. चालू आहे काका कामाला संपूर्ण जोडी? चालू. काय किंमत सांगताय जोडीची? सत्तर हजार का? बघा मित्रांनो, किती दात आहे काका हे?
सहा सहा दात आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा दात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. गोरे पण चांगले आहे, हाईट पण थोडी मीडियम हाईटचे, हातपाय वगैरे तुम्हाला दाखवलेले, त्यांचे सेल पण पाहू शकता तुम्ही. शेतकरी घेताना मित्रांनो शेल वगैरे चेक करतो, हाईट चेक करतो आणि हातापायांमध्ये मे हातांमध्ये पायांमध्ये मेन असतं मित्रांनो, कारण की पाय बैलजोडीचे सरळ पाहिजे. त्यानंतर शेतकरी म्हणजे बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला समोरच्या फेस भाग दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण कामाला चालू आहे का काका?
हो.
असं आहे का? काय किंमत सांगितली हिची?
सत्तर.
सत्तर हजार. कमी जास्त होऊन गेले व्यवहारमध्ये.
होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल सांगताय ते आणि ते सत्तर हजार रुपये किंमत आहे बैलजोडीची. तर मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
ब्याऐंशी.
हां बोला ना.
ब्याऐंशी. एकसष्ट. ब्याऐंशी ब्याऐंशी.
ठीक. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर काकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसं तुम्हाला जोडी वगैरे दाखवलेली मीडियम हाईटची आणि कमी रेटची बैलजोडी मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशी रेटची. सत्तर हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता या साईडला पण बाकी बरेचसे शेतकरी आलेले आहे. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे शेतकरींच्या व व्यापारींच्या पण जोड्या दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे पण थोडीफार एका गावरान बैल जोडी दिसते. सिंगल सिंगल आहे का दादा? जोडी का? कुठली जोडी ही दोघं?
आंबाड्याचे हो.
असं आहे का मित्रांनो, बघू शकता तुम्ही शेतकरी दादांनो, आंबाडे गावाचे व्यापारी आहे, त्यांची बैल जोडी मित्रांनो. ही जोडी पाहू शकता तुम्ही, फुल करंटेड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. कारण की थोडा बाजार पण मंदीला आहे. आता ही जोडीची किंमत वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे, मोठ्या मापाची आहे, माप फुल मोठं माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती दाती
आता करतात दादा.
करदात करते का? तर बघा मित्रांनो, काय गॅरंटी आपली जोडीची?
आपण पैसे द्यायचे दादा.
हाकलून दोन दिवस हाकलून पैसे.
हो, दोन.
तर दाताला करदाते काय किंमत सांगताय?
त्यांची एक पाच सांगतो दादा.
एक लाख पाच सांगताय का? तर बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कसं आहे, कमी जास्त होत असतं शेतकरी मित्रांनो, सांगायची किंमत असते. तुम्ही जोडीचं माप पाहू शकता मित्रांनो, जोडीचं माप फुल मोठं माप आहे. नाव सांगा बरं आपलं.
भगवान धनगर.
आंबाडे गावाचे.
आंबाडे.
मोबाईल नंबर द्या बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस बावीस.
हां हां. तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, आंबाडे गावाचे आपले व्यापार शेतकरी मित्रांनो, त्यांना तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. हा पण आपला आहे काय? असं आहे का? हा कसा दाताला पूर्ण झाला आहे का? काय सांगता किंमत याची? पस्तीस सांगताय का? कोणी मागितलं आहे मार्केटला? नाही का? आता बाजार भरतोय, कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारामध्ये? बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होत असतं. हा एक सिंगल बैल आहे. म्हणजे एखादा शेतकरीकडे कसं आहे मित्रांनो, एखाद जर खुट्टक बैल वगैरे असेल तर त्याला म्हणजे जोड लावण्यासाठी पण चांगला बैल आहे. बैल पाहू शकता तुम्ही, बैल चांगला आहे, पूर्ण झाला आहे दाताला, पण एकच नंबर असा क्वालिटीचा बैल आहे मित्रांनो. फुल हायटेड बैल आहे, माप मोठं आहे, मीडियम साईजचा नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तसंच खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना भगवान दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आंबाडे गावाचे शेतकरी मित्रांनो, ते नेहमी बैलजोड्या बाजारामध्ये विक्रीसाठी आणत असतात मित्रांनो ते.
आता या साईडला आपण ही जोड दिसते मित्रांनो, ही जोडची आपण माहिती घेऊ. तुमची आहे दादा जोड?
हां.
असं आहे का? काय किंमत सांगताय जोडीची?
जोडीनं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. नागोर आहे का?
हां.
बघा मित्रांनो, नागोर बैल जोडी आहे. जोडी पाहू शकता तुम्ही. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. सांगायची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये. जोड बघा मित्रांनो तुम्ही एक वेळेस पहिले, जोड पण चांगली आहे. दाताला पूर्ण झाली आहे का?
नाही.
हा
चौदा दोन के जी आणि आवळे चौदा दोन दाते दाते मीरा.
हां असं आहे का? नाव काय तुमच्या बाबा?
पितांबर आनंदा धनगर.
कुठले राहणार आहे?
चारडी.
चारडीचे. का मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
नाही भाऊ.
नाही का? तर मित्रांनो, दादा ते चारडीचे शेतकरी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. जर जोडी जर खरेदी करायची असेल चारडी गाव जाऊन तुम्ही त्यांचं नाव वगैरे पण सांगितलं तर तुम्हाला बैलजोडी भेटू शकते मित्रांनो. चोपड्या तालुक्यातील एक ग्रामीण भागातील गाव आहे चारडी म्हणून, तर दादा ते तिथं राहता मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी म्हणजे तुम्ही एक वेळेस भेटण्याचा प्रयत्न करावा. जोडी बघू शकता तुम्ही, जोडी पण तुम्हाला संपूर्ण जोडी दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच मी तुम्हाला बाकीचे व्यापारी असतील, काही शेतकरी असतील, त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो मी. आता या वेळेला मित्रांनो व्यापारींकडे नागोर जातीच्या बैलजोड्या किंवा माळवी बैलजोड्या पण आलेल्या आहे. तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही नागोर जातीची पण बैलजोडीची संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही. चालू आहे का कामाला दादा?
हाव, चालू आहे.
असं आहे का? शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? कुठले?
किनगाव.
किनगावचे आहे का? किती दोन जोडी आणले का तुम्ही?
हा, दोन.
असं आहे का? कसं चालू आहे बाजार वगैरे आजच्या?
आजचा जरा मंद आहे.
थोडा मंदा बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी अगोदरच दाखवलेलं होतं की चोपडा बाजार दोन हप दोन तीन हप्त्यापासून म्हणजे कसं आहे थोडा मंदी मंदीच चालू आहे. आणि आता कसं आहे मित्रांनो, शेतकरीचे थोडेसे कामाचे पण जे काही दिवस होते ते आता संपण्यामध्ये येत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता ही जोडीची संपूर्ण माहिती घेऊ. चालू आहे कामाला संपूर्ण?
हो, चालू आहे.
असं आहे का? काय किंमत सांगता याची?
त्यांचे साठ हजार.
साठ हजार सांगताय का? कमी जास्त होऊन गेले व्यवहारात.
हा, होऊन जाईल.
बघा शेतकरी मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत ही नागोर जातीची बैलजोडीची सांगताय. संपूर्ण कामाला चालू आहे सांगताय. श व्यापारी वगैरे पाहू शकता तुम्ही. तुमच्या इथं व्यवहार कसा होतो दादा? दोन दिवस तीन दिवस आखलून पैसे असता का?
हो.
असं आहे का? नाव काय तुमचं?
बाळू साहेबराव पाटील.
कुठले? किनगाव. असं आहे का? ही जोडीची काय किंमत सांगताय?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगताय का? कमी जास्त होऊन गेले याच्यामध्ये पण. हे गाडा वखराची हिची संपूर्ण गॅरंटी भेटेल, गॅरंटी भेटेल मित्रांनो.
गॅरंटी.
बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी एक वेळेस कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोडी पाहू शकता तुम्ही, ही एक जोडी चांगली जोडी मित्रांनो, मीडियम रेटमध्ये यावेळेस यावेळेस तुम्हाला कमी कमी रेटच्या पण जोड्या दाखवलेले. हिचे काय पंच्याहत्तर आहे का सांगायची? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोला बरं.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव. मित्रांनो, जर जोडी खरेदी करायची असेल तर दादा किनगावचे व्यापारी आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता तुम्ही, तुम्हाला नागोर व माळवी जोडी दाखवलेली आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. आता इकडे या साईडला पण बघा जोड्या वगैरे भरपूर प्रमाणात आलेले आहे, पण बाजार थोडा मंदीमध्ये चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इकडे या साईडला आता आदिवासी शेतकरी बसलेले आहे.
आदिवासी शेतकऱ्यांचा रेट कसं एकदम तगडा असतो मित्रांनो. काही पण सांगतात ते, म्हणजे सांगायचे म्हणजे काय दीड लाख, एक लाख तीस हजार असं काही पण सांगतात ते. आता आपण या जोडींच्या पण तुम्हाला एक म्हणजे विश्वास आहे म्हणून मी तुम्हाला दाखवून देतोय की काय रेट सांगताय ते. नमस्कार दादा, किती किंमत सांगताय जोडीची?
नमस्कार. सत्तर.
ही जोडीची का?
हा.
चालू आहे संपूर्ण कामाला असं आहे का मित्रांनो?
चालेल.
बघू शकता तुम्ही, दादा ते आदिवासी भागातील शेतकरी मित्रांनो.
हा.
सत्तर हजार रुपये किंमत ही जोडीची सांगताय. ती किंमत वगैरे व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं, कारण की बाजार वगैरे कसा चालू आहे दादा?
बाजार मस्त आहे ना.
थोडा मंदा चालू है. बेचने के लिए शेतकरी आले पण खरेदी करने के लिए कोई आयल नाही ज़्यादा.
हा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कारण की इथं म्हणजे बैलजोड्या उभं करण्यासाठी जागा वगैरे राहत नाही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. आणि आता कसं आहे मित्रांनो, जागा मोकळी आहे पण बैलजोड्या खूप कमी आलेल्या आहे आणि शेतकरी पण घेणारा खूप कमी कमी आलेला आहे. तर दाताला कशी आहे?
पुरे झाले.
पूर्ण झाली आहे का? असं आहे का? संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हा.
कुठले राहणार आहे आपण?
आडावत.
आडावच्चे आहे का? तर कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये, असं आहे का? बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर?
ऐंशी पंचावन्न एकतीस शहात्तर सतरा.
हा हा ठीक आहे दादा. नाव काय आपलं?
गेलसिंग.
गेलसिंग पावरा का?
बारेला.
बारेला. तर मित्रांनो, गेलसिंग दादा पावरा बारेला यांची बैलजोडी आहे. त्यांना म्हणजे बे कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा जोडी खरेदी करण्यासाठी. सत्तर हजार रुपये गेलसिंग दादा, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये.
हा.
सांगायची किंमत आहे. तर ही जोडीची काय सांगताय गेलसिंग दादा?
पैंसठ हजार.
पैसष्ट हजार. बघा मित्रांनो, आदिवासी भागातील दादांते शेतकरी आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. बघू शकता तुम्ही, कमी रेटमध्ये एकदम चांगल्या जोड्या दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. आणि आता कसं आहे, कमी अं, बैलजोड्यांचा भाव वगैरे उतरलेला आहे. खरेदी करण्यासाठी इकडेच त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे मित्रांनो. तसा आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसं जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.